जो नहाने का साबुन सात दिन चलता था वो अभी पच्चीस दिन चलेगा. हमारी स्वीटी नहाती नहीं. देखो भाई लोग, देखो भाई लोग, देखो. ए चल उठ. देखो इसका बत्तीसी कैसा है. आई ए, आई आई चावली का स्वीटी? लवकर ये. आई ये स्वीटी चावते मम्माला. चल लवकर आई, लवकर चाल. इसका देखो, इसका दांत कितना है. बत्तीस दांत है कि छत्तीस दांत है स्वीटी? देखो भाई लोग, देखो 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 देखो. ये स्वीटी चल लवकर. नाही चल लवकर. मिठू मिठू हिला उचल. <laughs> नको. ये जंगली जानवर है ये स्वीटी. चल लवकर उठ. अगं किती दिवस झाले आंघोळ नाही केलेस? तू आंघोळ कधी केलीस? आठवतंय का आंघोळ कधी केलेस? ए आंघोळ केलीस? चल उठ, चल लवकर. दादू तिला आंघोळ घाल. चला उठा उठ. चल माझी बाळ शानी आहे, माझी स्वीटी शानी आहे. आंघोळ करते आंघोळ. चला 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 चल लवकर उठ. चल. काय गे? ए नाटकी नको करूस. तू काय मला खाणार आहेस काय? हा खाणार आहेस? मम्मम नाही देणार तुला मी. चल माझी बाजी. मुआ. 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 चल बाबू चल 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 चल. बघा माझी स्वीटी आंघोळीला किती म हौशा हौशामध्ये येते. माझ्या स्वीटीला आंघोळ करायला आवडतंय है ना बाबू? चल नाहू नऊ करूया. अशी अशी नाहू नऊ करूया. असे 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 नाहू नऊ. चला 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 करू. असे असे नाहू नऊ करणार आहे आम्ही आता. चला उठा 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 उठा. ए उठ लवकर, नखरे नको करू. चल. हम्म. ते बघ लागलं काय ते, टीटी लागली बाप्पाची. हा चला मिठू, ए मिठू मिठू स्वीटी कशी करते? दात तोंडाचा वास येतोय तुझ्या. दात घासलीस काय? दात घासले? हा दात घासले स्वीटीने आमच्या. हो वाघाची मावशी. आई आईच्या गावात स्वीटी. फुकटच्या शिव्या खायला लागतील मला आता वाटतं. स्वीटी वाट लावलं स्वीटीने माझी. आता मी शिव्या खाणार आहे आज, शंभर टक्के शिवी खाणार आहे स्वीटी. आई ग, खरोखर लागलं वाटतं. मस्किरी झाली कुस्किरी. बरा व्हिडिओच्या नादामध्ये वाट लागली. स्वीटीच्या मस्किरीमध्ये दात लागलं वाटतं. बघा स्वीटी, काय चाललंय तुझं? ए दादा, ती तिला कोण नाही ओरडणार आहे आता. मला लागलं ना इथे, स्वीटीला कोण ओरडणार नाही घरामध्ये. आणि आता मी याला कोणाला सांगायलाच नको, कारण काय माझे व्हिडिओ कोण बघत नाही, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम नाही. होईल बरं, ते थोडंसं लागलंय फक्त. का बाबू, तुला मम्मम नको? मम्मी मम्मम नाही देणार आहे तुला. नको मम्मा, नको आंघोळ करू तू, तू नको आंघोळ करू, नको करू, नको करू, नको करू, झोप झोप, काही करा, काय काही करा. चला मी जाऊ, मी जाऊ मा, जाऊ मी जाऊ. माझे व्हिडिओ कोण बघत नाही, त्याच्यामुळे मला काय टेन्शन नाही. स्वीटीच्या बघा आज काय झालं, जाऊ दे, चल बाय बाय टाटा. मम्माला बुबू झालं, बुबू झालं, बुबू केलं ना तू, तू मम्मीला बुबू केलं ना. मम्मी तुझ्यासाठी एवढी नाटकी करत होती, हा तुला बरं नव्हतं तेव्हा मम्मी एवढी करत तुला त्रा हे करत होती. दोन दोन वेळा हिच्यासाठी मी डॉक्टरकडे जात होती. हा एका एका टायमाला चार चार तास जायचे, सकाळी चार तास संध्याकाळी चार तास हिच्यासाठी मी गेले. आणि आज बघा वाघीण माझ्यावरच आली.